वारी शिक्षणाचा कर्मवीरांना तुम्ही लळा लावेला सर्वांना रयतेच्या वारी शिक्षणाचा. आता आधार वाटते आम्हा वटवृक्षाची सावली, आठवते आम्हा पुन्हा पुन्हा माय रयत माऊली, आठवते आम्हा पुन्हा पुन्हा माय रयत माऊली. नमस्कार, मी Sushant शिंदे, अचा विद्यार्थी, आपणांसमोर विषय मांडतो त्याग मूर्ती रयत माऊली सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील पुण्यतिथी. माती फुलवते बीजांना, आकांक्षा फुलवते मनांना. माती फुलवते बीजांना, आकांक्षा फुलवते मनांना. लक्ष्मीबाई आशावादी होत्या म्हणून आवडतात सर्वांना. लक्ष्मीबाई आशावादी होत्या म्हणून आवडतात सर्वांना. खरंच नावाप्रमाणे आपले कार्य सार्थ असणारी ती लक्ष्मी होती. लक्ष्मीबाईंना सुद्धा सर्वांप्रमाणे टोपण नाव होते, ते म्हणजे अदक्का. अदक्कांचा जन्म सहा जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी कुंभोज या कुंभोज या गावी कोल्हापूर जिल्ह्यात झाला. कर्मवीर भाऊराव पाटलांचा जन्म सुद्धा त्याच गावी त्यांच्या आजोळी झाला. पुढे त्यांचा विवाह ऐतवाडीच्या पाटील घराण्यातील भाऊराव पाटलांशी झाला. मी सुहासिनीच्या मेळ्यात उभी होते मळ्यात, मी सुहासिनीच्या मेळ्यात उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, हजारोंची कंठी भाऊरावांच्या गळ्यात, असा सुंदर उखाणा घेत त्यांनी पाटील घराण्यात सून म्हणून प्रवेश केला. कुंभोज हे गाव समृद्ध गाव होते, पण जैन समाज मात्र कर्मठ स्वभावाचा होता. म्हणून वहिनींच्या मनावर लहानपणापासूनच कर्मठपणाचे संस्कार झाले होते. लग्नानंतर कर्म कर्मवीर भाऊराव पाटलांच्या एकत्रित कुटुंबाची जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली. असंच एके दिवशी पायगोंडा पाटील यांच्या घरी काही पाहुणे आले होते. ते जेवायला बसले आणि त्यांनी पाहुण्यांना स कर्मवीर भाऊराव पाटील पायगोंडा पाटलांना सहज प्रश्न केला, काय करतात हो तुमचे चिरंजीव? त्यावर ते म्हणाले, काही नाही, दोन वेळेचे खातो आणि गावभर हिंडतो. हे ऐकताच लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या अण्णांना वाढत होत्या. त्यांचे अश्रू अण्णांच्या हातावर पडले आणि त्या क्षणापासून रयत शिक्षण संस्थेच्या कार्याला सुरुवात झाली. बघा ना, स्त्रीचे अश्रू किती बहुमोल असतात. सीतेच्या अश्रूंनी रामायण घडली, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडला आणि लक्ष्मीबाईंच्या अश्रूंनी रयत शिक्षण संस्था घडली. त्यासाठी त्यांनी आपल्या नव्वद तोळे सोन्याचा त्याग केला. ते म्हणतात ना, देवाची ती खूण आली जाचा घोडा, देवाची ती खूण आली जाचा घरा, पडे त्याचा चिरा संसाराला. पाखीर फुटे पाखरांसाठी पवित्र असा वटवृक्ष रोविला, पाखीर फुटे पाखरांसाठी पवित्र असा वटवृक्ष रोविला. जो वस्तीला आला त्याला ताटातला घासही दिला, जो वस्तीला आला त्याला ताटातला घासही दिला. असंच एकदा वहिनींची दाढ खूप जास्त दुखत होती. त्या साताऱ्यातील औषधोपचाराने बऱ्या न झाल्याने त्यांना कर्मवीर भाऊराव पाटलांनी पुण्यातील एका अनोळखी डॉक्टरांकडे पाठवले. सोबत अप्पालाल शेख नावाचा एक विद्यार्थी आणि थोडासा शिधा बांधून दिला. त्यानंतर त्या बादल नावाच्या वसतिगृहातील एका माजी विद्यार्थ्यांच्या घरी पोहोचले. वहिनींना खूप जास्त त्रास होत होता. त्यांना स्वयंपाक करणे शक्य नव्हते. त्यांचा उपवास असल्याने त्या खानावळीत किंवा हॉटेलमध्ये सुद्धा जाऊ शकत नव्हत्या. त्यावर अप्पालाल शेख या विद्यार्थ्याने त्यांना पिठलं भात करून खाऊ घातला. त्यांना तो खूप आवडला. त्याने आनंदाने खाल्ला. त्यांचा उपवास देखील सुटला. इतरांनी बनवलेल्या अन्नाला न शिवणाऱ्या वहिनीने आज चक्क एका मुस्लिम मुलाच्या हातचे अन्न खाल्ले होते. तेव्हापासून वहिनी वसतिगृहाकडे जातीने लक्ष देऊ लागल्या. त्यांचे कर्मठपणाचे संस्कार अठरा पगड जातीच्या महिलांमुळे उतरू लागले. त्या वसतिगृहातील मुले जेवली आहेत की नाहीत याची खात्री केल्याशिवाय जेवत नसत. त्या वसतिगृहातल्या मुलांच्या माता झाल्या होत्या. जर वसतिगृहाला भेट देण्यासाठी पाहुणे आले आणि आले तर तो त्यांचा मोठा त्यांच्या पुढे अत्यंत प्रभावीपणे प्रस्तुत करत असत. जर पाहुण्यांनी त्यांना प्रश्न केला, तुम्हाला किती मुले आहेत, तर त्या म्हणायच्या, मला पन्नास मुले आहेत. स्वतःची तीन मुले आणि वसतिगृहातील मुलांमध्ये कधीच भेदभाव केला नाही. पुढे एकोणीसशे तीस साली मकर संक्रांतीच्या सणाला वसतिगृहाची परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. अण्णा बाहेरगावी गेले होते. वै सेक्रेटरी वहिनींकडे आला आणि वहिनींना सर्व हकीकत सांगितली. वहिनींना काय करावे ते कळेना. जवळ पैसाही नव्हता, विकायला कुठला दागिनाही नव्हता. राहता राहिला तो फक्त सौभाग्याचा अलंकार म्हणजेच मंगळसूत्र. वहिनींनी विचार केला, ही मुलं जरी बारा घरची असली तरी ती शिकतील, त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल. हा विचार करून त्यांनी आपलं मंगळसूत्र म्हणजे सौभाग्याचा अलंकार सेक्रेटरीच्या हातावर ठेवला आणि म्हणाला, हे घेऊन जा आणि विक, यातून अन्नधान्य घेऊन ये. त्यावर सेक्रेटरी म्हणाला, वहिनी हा तर तुमचा सौभाग्याचा अलंकार आहे, ते मोडण्याचे पाप मी कसे करू? त्यावर वहिनी म्हणाल्या, माझा खरा सौभाग्याचा अलंकार तर अण्णा आहे, हा तर फक्त दागिना आहे. या विचारांच्या वहिनी होत्या. आजपर्यंत समाजात इतरांसाठी आपलं मंगळसूत्र मोडणाऱ्या किती महिला असतील? नक्कीच नाही. हा त्याग वहिनीशिवाय कोणीच करू शकत नाही. कोणा कोणाची ही मुले काय होते नाते तिचे, कोणा कोणाची ही मुले काय होते नाते तिचे, लळा लाविला सर्वांना राज्य मोहिनी ममतेचे. कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले रे मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले रे मन. पुढे एकोणीसशे तीस साली वहिनींचे निधन झाले. त्यांची शेवटची इच्छा म्हणजे वसतिगृहात सर्व जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश असावा. त्या कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हणाल्या, तुम्ही उद्या कुठेही जाऊ नका, उद्या असणारा गुढीपाडव्याचा सण कुणालाही चुकू देऊ नका, सर्वांना गुढीपाडव्याचा सण खाऊ घाला, आपल्या बोर्डिंगाचे रोपटे मरू देऊ नका. हे त्यांचे अखेरचे शब्द. खरोखरच लक्ष्मीबाईंनी केलेला हा त्याग, ही कृती सर्व भारतीय महिलांना एक प्रेरणादायीच आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या एका समारंभात कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले होते, मी आजपर्यंत प्रत्येकाचे ऋण फेडीत आलो आहे, मी आजपर्यंत प्रत्येकाचे ऋण फेडीत आलो आहे, पण मी आज गायब नव्हे तर आजन्म माझ्या पत्नीचे ऋण फेडू शकत नाही. आणि खरोखरच कर्मवीर भाऊराव पाटलांप्रमाणेच कुठलाही भारतीय व्यक्ती बहिणींचे ऋण फेडू शकत नाही. निज देहाचे जिजाऊन चंदन तुम्ही वेचले इथे कणकण, निज देहाचे.